केंद्र शासनाच्या संकल्पनेनुसार जिथे घर तिथे नळ योजना राबवण्यात येते. मात्र मुंबई सारख्या शहरात अजूनही पाण्यापासून वंचित राहावं लागतं. मी आहे मुंबईच्या घाटकोपर पश्चिम मतदारसंघामध्ये. हा विक्रोळी पारसाडा मतदारसंघ आहे. मुंबई महापालिका वॉर्ड नंबर 123 मध्ये आहे. श्री कृष्ण सोसायटीमध्ये मी आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हे जे स्थानिक रहिवासी आहे यांना पाण्यापासून वंचित राहावं लागतं. एक एक बूंद पाण्यासाठी यांना वंचित अवलंबून राहावं लागतं. इकडे जे स्थानिक आहे या पाण्यामुळे यांनी घरं सोडून गेलेली आहेत. घराला टाळे आहेत. माझ्यासोबत जे काय सध्याचे जे स्थानिक रहिवासी आहेत ते माझ्यासोबत आहे. ताई, काय बोलाल? गेल्या कित्येक वर्षापासून ही पाण्याची समस्या आहे.
15 वर्षापासून पाण्याची समस्या आहे. आमदाराकडे पण गेलो आणि त्यांना पण आम्ही सगळं समस्या सांगितलं, पण त्यांनी बोलले हा होईल होईल बोलले, पण काही एक केलेलं नाही. ते पाण्याचे म्हणजे आम्हाला फक्त पाण्याची समस्या पहिले करून द्या.
हा, मग पाणी दिलं का तुम्हाला?
नाही दिलेलं. इलेक्शन आले का येतात, हो होईल होईल म्हणतात, करत नाहीये.
ताई जी, तुम्ही काय बोलाल?
हम क्या बोलते हैं, पानी नहीं है. हाँ, पानी के लिए किधर किधर भटक भटक के पानी लाता है. राम कदम साहब तो बोलता है पानी आता है, जब तक बाल नहीं निकालता है, बाल नहीं काटता है. वो तो बाल काट गया, इलेक्शन जीत गया, बाल काट दिया. हम लोग गरीब का जाने दो किधर भी, पानी है कुछ नहीं. हाँ, सेंडस बनाए, सेंडस का सोई नहीं, कुछ नहीं. किधर जाएगा कृष्ण सोसाइटी वाला? बोला साहब.
बाकी तुम्ही काय बोलाल?
पाणीच नाही आम्हाला 10-15 वर्ष झाले पाणी नाही.
मग कसं तुम्ही पाणी?
आम्ही खाली मशातून पाणी घेऊन येतो. रात्री 9:30 वाजता, 9:30 वाजले की रात्री खाली जातो आणि तिथनं पाणी घेऊन 20-20 गॅलन डोक्यावर घेऊन येतो. रोज पाणी तिकडं प्यायला, वापरायला, सगळ्याला पाणी तिकडनंच आहे. इथं पाणीच नाही आम्हाला. बघा आमच्या इथं महिला काय का पाणीच नाही. मतदान करायला मागायला आली की म्हणतात आम्हाला माझा हो म्हणतो पाणी देतो आणि पाणी हो बोललं तर त्याच्यावर आम्हाला कोणी बघतच नाही येऊन.
बघा, ही अशी परिस्थिती आहे. फक्त जेव्हा मतदान येतं ना तेव्हा इकडचे जे कोण अधिकारी, जे कोण लोकप्रतिनिधी असते ते मतदान पाणी देतो म्हणून मतदान करा असं सांगितलं जातं. मात्र यांना अजूनही गेल्या कित्येक वर्षापासून पाण्यापासून वंचित ठेवलेलं आहे. यांना जर पाणी प्यायचं असेल ना ते फक्त स्मशानभूमीमध्ये जावं लागतं. इकडे बाजूला स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीमध्ये यांना त्या पाण्यावरती अवलंबून राहावं लागतं. काय बोला, माझ्यासोबत अजून काही स्थानिक रहिवासी आहेत. काय बोला?
हो का साहेब, खरं सांगायचं म्हणजे आमच्या आईवडिलांनी इथं पाणी भरलं, त्याच्यानंतर आम्ही त्यांचा मुलगा, आम्ही पाणी भरतो. आता आमच्या नंतर आमची मुलं पाणी भरतात. अशा आमच्या किती पिढ्या ह्या पाण्यासाठी जायचं. आम्हाला कामधंदा सोडून फक्त पाण्यासाठी घरी थांबावं लागतं. इलेक्शन आले साहेब तुम्ही काळजी करू नका. मी राम कदम साहेबांना वरती कचऱ्याच्या त्या तिथं ढिगारे पैसे नेले. अरे बाबा म्हणतो तू किती बोलतो, लोक माझे असे हात पकडायची बोलू नको म्हणून. मी म्हणलं का बोलू नको, आमची तळमळ होती, इथं लाईट नव्हती, इथं आम्ही कसे कसे दिवस काढले आम्हाला माहित आहे. झाडाचे पानं लावून आम्ही पाणी भरले एक एक थेंब.
आज आमच्या घरात पाणी नाही, आम्ही पावसाच्या पाण्यावर अवलंबून राहतो. जसं गावाकडे शेतकरी राजा पाण्यासाठी तळमळतो, तसं आम्ही मुंबई सारख्या शहरात, मुंबई शहर ही आर्थिक राजधानी, भारताची आर्थिक राजधानी आहे. ह्या शहरात आम्हाला वाटत नाही आम्ही मुंबईमध्ये राहतोय म्हणून. असं वाटतंय कुठल्या तरी खेडेपाड्यात आदिवासी हे भाग, आदिवासी लोकांना तरी पाणी आहे. एवढी आमची अवस्था आहे. ज्यान जवान मुली तिथं बाथरूम साठी वरती डोंगरावर जायचे, आता ही थोडे दिवस झालं बाथरूम बांधलंय, त्याची अवस्था झालं 8-8 दिवसाला चोकअप होतोय. लोक म्हणतात पाणी होत, अरे बाबा पाणी होत कशाने? प्यायला पाणी नाही तर बाथरूमला पाणी काय कुठून वाटायचं? आज घर आमचे पडायला झाले, तिकडे लक्ष देत नाहीत. राम कदम साहेब हे एक नंबर खोटे बोलतात. कसे बोलतात तुम्हाला सांगतो. मला तिथं दम दिला कसा, मी तिकडे बोललो, साहेब कधी होणार? अरे बाबा पाणी देतो, तुला विश्वास आहे का नाही? इथं पाणी काय येत नाही? म्हणलं साहेब आम्हाला माहित नाही, आम्ही 40 वर्ष झालं म्हणलं पाण्यापासून वंचित आहेत. आज देतो. काही लोकांच्या घरी पाणी आहे, त्यांना का पाणी आहे? पाणी नसतं तर कोणालाच पाणी नसतं. काही लोकांना पाणी भेटतंय, काही लोक पाण्यापासून वंचित आहेत. मग पाण्यासाठी इथं फक्त पॉलिटिक्स चालतं. काय बोललं तर त्याच्या घरी येऊन धमकी देणार, रात्रीचे 11-11, 12 वाजता. प्रत्येक जण इथं दबावाखाली जीवन जगतो. ही एवढी परिस्थिती बेकार आहे असं वाटतंय. आम्ही माहित नाही आमची मुलं बाहेर गेल्यावर घरी येतात का नाही, का तर बाबा हा लय बोलतो, ह्याच्यासाठी बोलतो, ह्याच्या पक्षात जातो. आम्हाला पक्षाशी घेणं देणं नाही. आम्हाला वीज, पाणी, गटरची सोय एवढी व्यवस्था पाहिजेत या लोकांना द्या. तुम्ही ज्यान जवान पूर्वी लोकांच्या दरवाज्यात हांडे घेऊन उभं राहतात. काही लोक असे हांडे लाटतात, कुणाला दया आली तर लोक पाणी देतात. मग आम्ही भीक मागायची का? लोक जसं पैशाची भीक मागतात तशी मुंबई सारख्या शहरामध्ये आम्ही पाण्याची भीक मागतो. ही दुर्दशा. म्हणतात भाजप हर घर हर नल. अरे घर नळ नका देऊ, पण आम्हाला साधं प्यायला पाणी द्या. सांगा पाणी कुठून भरायचं ते.
15 वर्षापासून आम्हाला पाणी नाही. आम्ही मशानभूमीमधनं आणतो पाणी प्यायला, नाही तर मग खालनं आणतो डोंगरावरनं, या इकडनं वर्षा सोसायटी ना पुढं पुन्हा आणतो मागून, तरी आम्हाला कोणी पाणी देत नाही. आमच्या समोर सांडतात पाणी, तरी एक डबा कोणी पाणी देत नाही आम्हाला. आणि राम कदम काय बोलले की मी वेगळी लाईन टाकून देतो, घरोघरी नळ देणार, हा मीटर बसवणार, बरोबर आहे. त्यांनी काय केलंच नाही अजून. बोलले का अजून काय? सगळे लोक संकटामध्ये आहेत, खरं सांगते. सगळे लोक इथले सगळे लोक घर खाली करून निघून गेले. पाणी नाही म्हणून सगळे गेले ना निघून इथून.
किती लोक अशी घरं खाली करून गेले पाण्यामुळे?
किती इथे माझी गल्ली तर पूर्ण खाली आहे.
प्रत्येक घरात जवळजवळ असे उघडे आहेत.
सगळे खाली करून गेले सगळे पाण्यामुळं, पाणीच नाही भेटत. मग आम्हाला काय नको, फक्त पाणी द्या.
आम्हाला 10-15 वर्ष झाले पाणीच नाहीये. आम्ही मशांच्या इथून पाणी आणतो, 20-20, 15-15 लिटर पाणी आणतो आम्ही. आम्ही कसं पाणी आणायचं पाणी पावसाळ्याचं? अशी मी गरोदर आहे आता, मी गरोदर आहे आता, पाणी कसं आणायचं? नवरा तर कामावर जातो ना, मग मी एकली कशी पाणी आणणार?
ताई, तुम्ही काय बोलाल?
पाणीच नाही, 15-16 वर्ष झाले पाणीच नाही. आम्ही खालून पाणी आणतोय. आमचे पाय दुखतात, हातपाय दुखतात, आमच्या तब्येत खराब होतात, तरी आम्ही पाणी आणतो पियायला. तर किती कत्तर पाणी आणायचं आम्ही? आमच्या हालत खराब आहे, आमच्या पोरांच्या पोरं कंटाळतात पाणी आणायला, तरी आम्ही पाणी आणतोय. आम्ही कसं पाणी आणायचं? पाणी आणून मरायचं का आम्ही इथं? हे जागा बघा, संडास बघा, बाथरूम बघा, काय बरोबर नाही, व्यवस्था नाही तसा. ते लोक येतात मतदानाच्या वेळेस येतात, मतदान द्या, आम्ही हे करतो ते करतो, काहीच करत नाही. आम्ही काय करायचं? कोण्या दबावामध्ये द्यायचं आम्ही?
नक्की नक्की नक्की. बघा सर, यांच्याकडून मतदान घेतलं जातं, मात्र ही जी पार्कसाईट विभागाची 123 मध्ये जी काय सोसायटी आहे त्यांना पाण्यापासून वंचित केलं जात आहे. मी Dheeraj Gholap, top news Marathi, Mumbai.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.